स्टार्ट.
नमस्ते, मी अमोलराव माळवतकर. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत बाबुर्डी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. हे बघताय दोडके आणि ह्याची क्वालिटी. वावर आहे तर पावर आहे. कोण म्हणतं शेतीत माल निघत नाही? इतका सुंदर प्रोडक्शन या गणेश बोरुडे या शेतकऱ्यांनी इतका सुंदर फळ आजपर्यंत मी सव्वीस वर्ष झाली ॲग्रोमध्ये काम करत असताना हा आपण पाठीमागे बघताय हा दोडक्याचा फळ आहे. दोडक्याचा आणि कारल्याचा फळ एक इतक्या कंडिशन मध्ये आणणं एवढी सोपी गोष्ट नाहीये, परंतु इतका सुंदर फळ, अगदी पन्नास गुंठे जागेत असलेली ही दोडक्याची बाग चाळीस दिवसांची आहे. चाळीस दिवसात हे प्रोडक्शन आपण बघतोय. ताई, आपण किती कधीपासून सुरू केलाय?
रविवार.
रविवारी, म्हणजे आता पाच दिवस झाले चालू झालाय, म्हणजे पस्तीस दिवसात ह्याचं प्रोडक्शन चालू झालेलं आहे.
पाच चार.
याला यांनी गणेश बोरुडे या शेतकऱ्यांनी याला शेणखत घातलेलं आहे <clears throat> आणि ऑर्गॅनिकची ही पॉवर आहे. यांच्या शेजारी असणाऱ्या प्रमोदजी शिर्के सर यांच्याकडे मी गावरान गायांची असणारी स्लरी, जीवामृत हे घेऊन आंब्याच्या आणि पेरूच्या फळबागांसाठी घेऊन जात असतो. रस्त्यात हा फळ दिसला, अतिशय सुंदर असणारा फळ. सलाम या शेतकऱ्यांना, धन्यवाद.